आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मी कॉम्रेड सीताराम ठोंबरे, सीटूचा राज्य उपाध्यक्ष, नाशिक जिल्ह्याचा अध्यक्ष. मित्रांनो, आज 1 मे कामगार दिन आहे. 150 वर्षापूर्वी कामगार क्षेत्रातल्या पुढाऱ्यांनी आणि कामगारांनी एकत्र येऊन 8 तासाची ड्युटी आणि इतर मागण्यांसाठी मोठा संघर्ष केला शिकागो शहरामध्ये आणि त्यातून फार मोठं आंदोलन झालं. शेवटी त्यावेळेला 8 तासाचा दिवस हा मंजूर झाला आणि त्यानंतर कामगारांना अनेक कायदे कामगारांनी एकत्र येऊन संघर्ष करून ते मिळवून घेतलेले. आज काय परिस्थिती? आज कामगारांनी अनेक वर्ष संघर्ष करून 44 कामगार कायदे कामगारांच्या बाजूने केले, परंतु केंद्र सरकारने हे जे कायदे हे काढून टाकून 4 लेबर कोड केले की जेणेकरून फक्त भांडवलदाराचा फायदा होतो आणि त्याच्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कायम नोकरी शिल्लक राहिलेली नाही आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही कामगार म्हणजे आमचं कुटुंब समजतो आणि ह्या कुटुंबामध्ये अवस्था अति दयनीय झालेली आहे. मुलांचे लग्न होत नाही, कायम नोकरी मिळत नाही आहे आणि कामगार चळवळ आहे की नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यामध्ये कामगाराचा आशेचे किरण म्हणून CITU ही एकमेव कामगार संघटना आहे. ती सातत्यपणे कामगारांच्या प्रश्नासाठी सातत्याने ती लढत असते आणि कामगारांना न्याय मिळवून देण्याचं काम करत असते. परंतु आता एक नवीन इलेक्शन आलेलं आहे, आता इलेक्शन आहे लोकसभेचं, आपण इथे लढत असतो, रस्त्यावरती लढाई करत असतो, परंतु आपले प्रतिनिधी लोकसभेत का विधानसभेत न गेल्यामुळे कामगारांच्या प्रश्नावरती त्या ठिकाणी आवाज उठवले जात नाही आणि न आवाज उठवल्यामुळे कामगारांच्या विरुद्ध कायदे लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये पास केले जातात आणि त्याचे बळी कामगार होतात, त्यांचं जे कुटुंब आहे ते संपूर्णपणे उद्ध्वस्त होतात. मुलांचा शिक्षणाचा, आरोग्याचा प्रश्न गंभीर होऊन गेलेला आहे आणि त्यातून एक कामगारांनी आपल्या मुलांना कष्टातून शिकून पुढे उभं केलं, त्यांना कायमस्वरूपी नोकरी मिळत नाही, अशी या देशाची गेले 10 वर्षामध्ये अवस्था केंद्र सरकारने म्हणजेच मोदी सरकारने आणून ठेवलेली आणि त्यामुळे येत्या इलेक्शनमध्ये या मोदी सरकारचा पराभव करणं ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी त्याची नोंद घेऊन मोदीचा पाडाव करावा असं आव्हान आपल्या सर्वांना करत आहे. तसेच कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या सर्व जनतेला आणि कामगारांना मी सीटूच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
Dpa News Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. Dpa News Marathi.